नमस्कार मंडळी, 2-4 दिवसापूर्वी माझी दाढ अचानक दुखायला लागली आणि सहज म्हणून आरशात पाहिलं तर अगदी मधोमध किडली होती आणि चांगला खड्डाही पडला होता. वेदनाही वाढत चालल्या होत्या, थोडी सूज पण आली होती. अगदी डेंटिस्टकडं जावं लागेल काय असं वाटायला लागलं, पण तेवढ्यात एक उपाय वाचनात आला आणि तो तुमच्याशी शेअर करत आहे. तर मंडळी, हा उपाय अगदी घरगुती साधा सोपा आहे. तर यासाठी आपल्याला तुरटी, चुना आणि थोडंसं पाणी लागेल, परंतु अगदी 15 मिनिटांमध्ये वेदना तर गायब होतीलच, पण 2च दिवसामध्ये दाढीची कीड देखील बाहेर निघून येते. तर यासाठी आपल्याला करायचं आहे का पहा, तर तुरटीची थोडीशी या प्रकारे थोडीशी पावडर आपण करून घेतली आणि या तुरटीच्या पावडरमध्ये थोडासा आपला हा चुना जो आहे तर तेवढ्या समप्रमाणामध्ये त्यात टाकायचा आणि अगदी 2-3 थेंब पाणी टाका आणि या प्रकारे आपल्याला त्याची एक पेस्ट बनवायची. तरी पेस्ट खूप पातळ नको आहे, तर त्या किडेवरती आपल्याला अशी ठेवता यायला पाहिजे. तर या प्रकारे अशी थोडीशी घट्टसर या प्रकारे पेस्ट बनवून घेतली. तर मंडळी, अगदी साधा उपाय आहे. माझा तर सुरुवातीला विश्वासही बसत नव्हता की असं होऊ शकेल, परंतु अगदी 2 दिवसामध्ये किडेही गायब झाले आणि वेदना तर कधीच गायब झाल्या. आणि बस ही पेस्ट जी आहे दातावरती ठेवून द्या आणि एक 5-10 मिनिट दाताला दात न चिकटवता थोडीशी लाळ जी आहे तर खाली पडू द्या आणि तुम्ही चमत्कार पाहाल की 2 दिवसामध्ये ही कीड अगदी गायब झालेली असेल आणि वेदनासुद्धा.